अध्यक्ष महोदय, खरं तर ह्याच्यामध्ये बऱ्याच जणांनी माझ्यावर टीका केलेली आहे. अर्थात तो त्यांचा अधिकार आहे. लोकसभेचा निकालानंतर मला तुकाराम महाराज आठवले असं आमच्यातले काही ज्येष्ठ सन्माननीय मान्यवरांनी सांगितलं. त्यांना मला सांगावंसं वाटतं की तुकाराम महाराजांनी 350-400 वर्ष होऊन दे, त्यांचे विचार आज तितकेच समर्पक आणि मार्गदर्शक आहेत. प्रसंगी कासेची लंगोटी देण्याची आणि नाठाळ्यांच्या माती काठी हाणण्याची ताकद ठेवणारे ते संत होते. तुकाराम महाराज विद्रोही संत होते. त्यांचं आणि आमचं वर्षानुवर्षाचं नातं आहे. आषाढी वारीत तुकाराम महाराजांनी पालखी baramati तनं जाते, पालखीचा baramati त एक दिवस मुक्काम असतो. आमच्या काटेवाडीत मेंढ्यांचं गोल रिंगण करून पालखीचं स्वागत आम्ही करतो. त्यामुळे तुकाराम महाराजांना आम्हाला नवे नाहीत, ते आमच्या विचारात आहेत, ते आमच्या श्वासात आहेत, ते आमच्या ध्यासात आहेत, ते आमच्या रक्तात आहेत. तुकाराम महाराज आम्हाला आठवावे लागत नाहीत. लोकसभा येतील जातील, साहजिकच आहे. कुणालाही जर चांगलं यश मिळालं तर आनंद वाटतो. तुम्हाला तो आज वाटतोय ते मी काही नाकारत नाही, परंतु विधानसभेत पण तशा प्रकारचा अनुभव येतील जातील. परंतु तुकाराम महाराज त्यांचे विद्रोही विचार कायम आमच्या सोबत आहेत. तुकाराम महाराजांसोबत संत सोपान काका आणि संत जगनाडे महाराज यांच्या पालख्या सुद्धा माझ्या baramati तनं जातात आणि त्यांच्या आणि इतर संत महात्म्यांचे संस्कारही आमच्यावर आहेत. त्यामुळं तुम्ही केलेल्या आरोपात तथ्य नाही एवढंच मला त्या ठिकाणी सांगायचंय.